नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडी बघणार आहोत. याच्यामध्ये चालू घडामोडीची जी सिरीज आहे, आपण या वर्षीच्या 2025ची जे चालू घडामोडी किंवा ज्याला आपण current affairs म्हणतो तर त्याची सुरुवात करतो. ज्याच्यामध्ये बघा आजच्या या लेक्चरमध्ये आपण जानेवारी महिन्यातील काही चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. हा जो चालू घडामोडीची जी सेरीज आहे याच्यामध्ये एकाच व्हिडिओमध्ये सगळा पूर्ण महिना कव्हर करणं शक्य नाहीये, पण त्याला आपण थोड्या थोड्या पार्ट्समध्ये डिवाइड करून प्रश्न उत्तरांच्या स्वरूपामध्ये आणि प्लस त्याच्याशी रिलेटेड असणारी जी थेअरी आहे त्या स्वरूपामध्ये आपण हे जे current affairs आहेत हे अभ्यासणार आहोत. तर आज आपण जानेवारी 2025 भाग 1 याचा बघूयात. बघा याच्यामध्ये घेताना जसं मी मगाशीच म्हटलं की थोडे प्रश्न तयार करून याच्यामध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला पेपरमध्ये प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो किंवा याच्या आधी कसे विचारलेले आहेत हे सुद्धा आपल्याला थोडंसं लक्षात येतं. आणि ज्यांनी आत्ता नवीन अभ्यासाला सुरुवात केलेली आहे तर त्यांच्यासाठी आपण एक इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तुम्ही तिथून त्याची माहिती घेऊ शकतात, जेणेकरून जे म्हणजे सब्जेक्ट्स वगैरे आहेत तर त्याची माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, पुढे जाऊयात. बघा पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. 2024 हे जे वर्ष आहे हे आतापर्यंत सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं आहे. ए हे स्टेटमेंट आहे. त्यानंतर बी हे स्टेटमेंट आहे, औद्योगिकरण पूर्व काळापेक्षा गत वर्षात म्हणजे 2024 मध्ये तापमान सरासरी 1.5 म्हणजे 1.5 डिग्री सेल्सिअसनी वाढ झालेली आहे. म्हणजे तापमानामध्ये 1.5 सेल्सिअस. बऱ्याच वेळेला होतं की 2024 का 2023, कारण करंट रिलेटेड म्हणल्यावर ह्या काही वर्षामधलेच प्रश्न असणार आहेत. आणि सगळ्यात दुसरा महत्वाचा की सरासरी किती डिग्रीनी वाढलेलं आहे हे अंक आपल्याला माहिती पाहिजेत. तर बघा याचा प्रश्नाचा जर विचार केला तर याचा करेक्ट उत्तर आहे दोन्ही विधानं अ आणि ब किंवा ए आणि बी ही दोन्ही स्टेटमेंट इथं करेक्ट आहेत. तर याचं स्पष्टीकरण जर आपण बघितलं तर 2024 हे आतापर्यंत सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं आहे. बघा 2024 आणि 2023चा सर्वात उच्चांक मोडीत काढून औद्योगिकरण पूर्व काळापेक्षा गत वर्षात तापमान सरासरी कितीने वाढलेलं आहे? 1.5 डिग्री. म्हणजे जर समजा हाच प्रश्न असा असेल की सरासरी 2 डिग्रीनी वाढलेला आहे किंवा 2 अंशांनी वाढलेला आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे इथं आपल्याला त्याचा जर विचार केला, याचा जर विचार केला तर इथं 1.5 डिग्री ही व्हॅल्यू लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर आता औद्योगिकरण पूर्व काळ म्हणजे जर विचार केला तर 1850 ते 1900 या औद्योगिकरण पूर्व काळातील सरासरी वार्षिक तापमानाच्या तुलनेत 2023 हे म्हणजे जर 2024 चा विचार केला तर त्याच्या आधीचं वर्ष हे त्यावेळेचं सर्वात उष्ण वर्ष होतं. आणि आता जे आपण 2025 मध्ये आहोत तर 2025 पर्यंतचा जर विचार केला तर 2024 हे आतापर्यंत सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं आहे. ठीक आहे.
पुढे जाऊयात. बघा, खालीलपैकी कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे? आता याच्यामध्ये हा सुद्धा प्रश्न एक सिंपल प्रश्न घेतलेला आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष जाहीर केलेला आहे. दुसरा प्रश्न पडतो की हे कुणी जाहीर केलेलं आहे, तसाही हे विचारू शकतात. त्यामुळे तशा पद्धतीनं आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष हे आपलं 2025 म्हणजे आता सध्या जे चालू वर्ष आहे याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI, आणि सगळ्यांना याचं महत्त्व माहितीच आहे. AIचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे जी भविष्यातले आपले जे आपल्या देशाची प्रगती वगैरे असेल किंवा जे काही आपल्या आता सध्या प्रोजेक्ट्स वगैरे चालू आहेत, तर AIच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे टप्पे भारताने आतापर्यंत म्हणजे भारत एक एक टप्पा पुढं चाललेला आहे. ठीक आहे, याचं जर स्पष्टीकरण आपण बघायला गेलो तर बघा, अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, बघा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद यांनी काय केलेलं आहे तर भारतभर 2025 हे वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती पाहिजे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद म्हणजेच AICTE. ठीक आहे, AICTE शी संलग्न 14,000 विद्यालयातील 4 कोटी विद्यार्थ्यांना AI चे शिक्षण देण्यात येणार आहे येत्या 2025 आणि या भविष्यातील काळामध्ये. या शिक्षणाचा वापर मानवी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात करणार आणि कृत्रिम बुद्धिमत्तेविषयी जागरूकता मोहीम राबवण्याचा उद्देश सुद्धा अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचा आहे. पुढे बघा, प्रचलित अभ्यासक्रम अद्ययावत करून म्हणजे आता सध्याचा जो अभ्यासक्रम आहे त्याला अद्ययावत करून म्हणजे त्याच्यामध्ये अपडेट्स करून त्यात आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून कृत्रिम बुद्धिमत्तेचे विषय समाविष्ट करण्यात येणार आहेत. याच्याशी रिलेटेड आता इथं प्रश्न एका वाक्यामध्ये विचारलाय, पण जर राज्यसेवेचा जर विचार केला, इव्हन combine चा जरी विचार केला तर असं काही नेसेसरी नाही की प्रश्न एका वाक्यामध्येच विचारला जाईल. तिथं जसं बघा पूर्वीचा प्रश्न होता, आधीचा जो प्रश्न घेतला होता अ आणि ब विधान, त्या पद्धतीने सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यामुळे त्या पद्धतीची माहिती आपल्याला इथं अभ्यासणं गरजेचं आहे. तुम्ही याचे स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या नोट्समध्ये हे पॉईंट्स जे आहेत हे मेन्शन करून ठेवा. आणि लास्ट बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेचे धडे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना देता यावेत यासाठी प्राध्यापकांसाठी सुद्धा कौशल्यवृद्धी कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप म्हणा किंवा सेमिनार्स म्हणा, जे प्राध्यापक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राबवले जाणार आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं, मगाशी जसं विचारलं, हे सगळं कोण करतायत किंवा कुणामार्फत हे राबवलं जाणार आहेत, तर अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद. ठीक आहे, आणि कोणतं वर्ष आहे तर 2025 हे कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. नेक्स्ट बघा, क्रीडा संबंधी प्रश्न असतात, हे सगळ्यांना माहितीच आहे जे अभ्यास करतायत ऑलरेडी. तर बघा, भारताच्या आर वैशालीने नुकत्याच झालेल्या जागतिक अतिजलद ज्याला ब्लिट्स अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक पटकावलेले आहे? तर इथं जे पदक आहे हे कांस्य पदक आहे. ठीक आहे, तर त्याच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे, कारण स्पोर्ट्सवरती जसं आता म्हटलं स्पोर्ट्सवरती प्रश्न विचारला जातो आणि बुद्धिबळ म्हणा किंवा ऑलिम्पिक रिलेटेड काही झाले असतील आता सध्या चालू ह्याच्यामध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात, टेनिसवरती प्रश्न विचारले जातात. मग ते फक्त भारताशीच असं नाहीये तर आंतरराष्ट्रीय लेवलवरचे सुद्धा प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपनवरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपल्याला या गोष्टी किंवा ग्रँड स्लॅम असेल तर त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात, हे आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, बघा, जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धा 2025 आर वैशालीने जागतिक ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये महिला विभागामध्ये ब्रॉन्झ पदक पटकावलेलं आहे. ब्रॉन्झ म्हणजे कांस्य पदक आहे. ठीक आहे, त्यानंतर कोनेरू हम्पी हे नाव बऱ्यापैकी जे अभ्यास करतात किंवा जे करंटच्या टचमध्ये असतात त्यांना हे नाव नक्कीच माहिती असेल. कोनेरू हम्पी ह्या भारताच्या बुद्धिबळपटू आहेत. यांच्यानंतर भारताच्या आर वैशाली हिने जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत हे दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे. त्यानंतर कोनेरू हम्पी यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर यांनी सुद्धा जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये महिला विभागामध्ये विजेता होण्याचा मान यापूर्वी पटकावलेला आहे. म्हणजे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की हे जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अजिंक्यपद पटकावणारे आर वैशाली ही पहिली भारतीय महिला आहे का? तर नाही, त्यांच्या आधी कोनेरू हम्पी यांनी हे पदक किंवा याच्यामध्ये पदक संपादन केलेलं आहे. त्यामुळे हेही वाक्य विचारलं जाऊ शकतं. आणि खुल्या गटामध्ये जर या स्पर्धेचा जर विचार केला तर याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आहे. खुल्या गटामध्ये मॅग्नस कार्लसन आणि इयान नेपोग्मियात्वी यांच्यातील अंतिम फेरीची लढत झाली होती, जी ड्रॉ झालेली आहे. बघा, जी ड्रॉ झालेली आहे त्यामुळे दोघांना संयुक्त विजेतेपद देण्यात आलं होतं. ठीक आहे, ही माहिती आपल्याला पाहिजे याच्याशी रिलेटेड. ठीक आहे, आपल्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये वेगवेगळे कोर्सेस सध्या चालू आहेत. तुम्ही जर सांगलीमध्ये असाल किंवा सांगलीच्या आसपासच्या भागामध्ये असाल तर आपल्या संस्थेमध्ये येऊन आपल्या डिपार्टमेंटला व्हिजिट करा. तुम्हाला ज्या परीक्षेची तयारी करायची असेल त्या परीक्षेचं मार्गदर्शन आपल्या इथं अवेलेबल आहे. फक्त लेखीच नाहीये तर ज्यांना police bharati किंवा PSIचं वगैरे करायचं असेल तर त्यांच्यासाठी फिजिकलचं सुद्धा ट्रेनिंग आपल्या इथं प्रोव्हाइड केलं जातं. आणि जर तुम्हाला फोनवरून माहिती घ्यायची असेल तर समोर नंबर दिसतोय 7520707020, याच्यावरती तुम्ही कॉल करून सुद्धा विचारू शकता. ठीक आहे, नेक्स्ट बघा, 6 जानेवारी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आता भारतामध्ये किंवा भारतातील जे समाजसुधारक आहेत त्यांचा जर विचार केला, ज्यांनी इतिहासाचा अभ्यास केलेला आहे किंवा ज्यांना इतिहासाबद्दल माहिती आहे, आवड आहे, त्यांना बाळशास्त्री जांभेकर हे नाव माहिती असेल. किंवा दुसरं एक आहे की आपल्या मराठी भाषेतलं सगळ्यात पहिलं वृत्तपत्र म्हणा हे कुणी सुरू केलं तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं होतं. आणि त्याचं नाव काय होतं तर त्याचं नाव दर्पण असं होतं मित्रांनो.
बघा, दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि हे कधी सुरू केलेलं आहे तर 6 जानेवारी. कधी आहे तर 6 जानेवारी, इयर सांगू शकतात बघा, 6 जानेवारी 1832 ला मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र सुरू करण्यात आलं होतं. आणि हे कुणी केलेलं आहे तर बाळशास्त्री जांभेकर यांनी भाऊ महाजन यांच्या मदतीनं हे सुरू केलं होतं. जवळपास 8-8.5 वर्ष हे वृत्तपत्र चालू होतं. ठीक आहे, तर त्याच्याबद्दलचा हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे दिनविशेष संबंधी प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा चालू याच्यामध्ये कोणते जर महत्त्वाचे एखादे पत्रकार असतील त्यांना एखादा पुरस्कार मिळाला असेल तर त्यासंबंधी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्याचमध्ये हा प्रश्न ऍड केला जाऊ शकतो की भारतामध्ये पत्रकार दिन हा या या दिवशी साजरा केला जातो, तर जानेवारी महिन्यातील 6 ही तारीख त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, याचा जर विचार केला तर बघा, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांनी यांनी भाऊ महाजन यांच्या मदतीने मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र म्हणजेच दर्पण सुरू केलं होतं. आणि ही तारीख किती होती तर 6 जानेवारी 1832. आणि या दिवशी 6 जानेवारी 1832 ला दर्पणचा पहिला अंक प्रकाशित झाला होता आणि याचा शेवटचा अंक जो आहे तो जुलै 1840 मध्ये प्रकाशित, म्हणजे जवळपास 8.5 वर्ष हे वृत्तपत्र चालू होतं. ठीक आहे, पुढे जाऊयात. नेक्स्ट प्रश्न आहे ई कचरा, याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे. आता what is mean by e waste or electronic कचरा ज्याला म्हणतात, तर ई वेस्ट काय आहे तर आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये पण बघा कितीतरी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स वापरत असतो. आता पूर्वीचा जर विचार केला तर आधीचे गॅजेट्स जे होते त्यांच्या कम्पॅरेटिव्हली आणि आता जर त्यांचं कम्पॅरिझन केलं तर आधीचे गॅजेट्स थोडेसे स्ट्रॉंग होते, पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की त्याचा कोणी गॅरंटीच देऊ शकत नाही की ते मटेरियल किती दिवस टिकेल किंवा त्याची क्वालिटी वगैरे म्हणा. त्यामुळे ई वेस्ट हा जो कचरा आहे तर याची खूप मोठी समस्या आपल्या भारताला भेडसावते असं मी म्हणायला हरकत नाही. आणि संपूर्ण म्हणजे भारताचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त ई कचरा हा कुठे तयार होतो तर आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये तयार होतो. हीही एक गंभीर बाब आहे आणि ऑब्व्हियसली या कचऱ्याची विल्हेवाट लावणं खूप गरजेचं आहे, कारण या कचऱ्याची जर विल्हेवाट शास्त्रीय पद्धतीने लावली गेली नाही तर याची समस्या येणाऱ्या भविष्यकाळातील आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी हे खूप घातक ठरू शकतं. म्हणजे त्यामुळे ह्या ई कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी एक एरोजेल तयार करण्यात आलेला आहे. तर हे काय आहे, ती कन्सेप्ट काय आहे आपण ह्याच्यामध्ये बघा. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या शास्त्रज्ञांनी ई कचऱ्यामधून सोने विलग करणाऱ्या एरोजेलचा शोध लावलेला आहे? इलेक्ट्रॉनिक वेस्टमध्ये सोन्याचे काही हे वापरले जातात, आपण सोनं हे मेटल वापरलं जातं त्या ई वेस्टमध्ये, तर ते सोनं विलग करण्यासाठी म्हणजे ते सेपरेट करण्यासाठी या एरोजेलचा शोध लावलेला आहे. आता हे कुणी लावलेलं आहे तर याचा आन्सर आहे आयसर.
ठीक आहे, याचा आन्सर आयसर आहे. कशाचा शोध लावलेला आहे ते पण लक्षात ठेवा, एरोजेलचा शोध लावलेला आहे आणि कशासाठी? ई कचऱ्यामधून सोनं जे आहे ते विलग करण्यासाठी, सोनं सेपरेट करण्यासाठी. तर what is mean by IISER हे सगळ्यांना हे पण माहिती पाहिजे. त्याचं आयसरचं नेमकं फुल फॉर्म काय आहे किंवा त्याची संस्था कुठे आहे भारतामध्ये हे आपल्याला माहिती पाहिजे, कारण आयसर ही संस्था भारतातील आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे या जिल्ह्यामध्ये आहे किंवा पुणे या शहरामध्ये. बघा आयसर म्हणजे काय, याला शॉर्ट फॉर्म मध्ये जर घेतलं तर IISER, Indian Institute of Science Education and Research. आणि कुठे आहे आताच म्हटलं की पुण्यामध्ये आहे, Indian Institute of Science Education and Research, IISER. आता हे काय आहे एरोजेल, तर बघा भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे, पुण्याच्या शास्त्रज्ञांनी एका संकरित एरोजेलची निर्मिती केली आहे, ज्याच्यामुळे काय होणार आहे तर 99% शुद्धतेचं जे सोनं आहे ते विलग करता येईल या टेक्निकचा वापर करून, ज्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स कचऱ्यामधून सोन्याचे कण गोळा करणे सोपे होईल, सोपे आणि स्वस्त होणार आहे. कारण हे जे टेक्निक आहे ऑब्व्हियसली कॉस्टली आहे, सहजासहजी करणं पॉसिबल नाहीये, त्यामुळेच तर या टेक्निकचा किंवा ह्या पद्धतीचे रिसर्चेस सध्या चालू आहेत. त्यामुळे याच्याशी रिलेटेड भविष्यामध्ये सुद्धा अजून काही निर्मिती झाली तर तेही आपल्या नोट्समध्ये मेन्शन असणं गरजेचं आहे, कारण करंटचा प्रश्न त्या त्या वेळच्या अपडेट्सनुसार येत राहणार आहे. ठीक आहे, पुढे बघा. ठीक आहे, तर आपलं जसं मी तुम्हाला म्हटलं की combine ची आपल्या इथं बॅच सध्या सुरू आहे, वीकेंड आणि रेग्युलर या दोनही बॅचेस सुरू आहेत. तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून विचारू शकतात आणि किंवा आपल्या संस्थेमध्ये सुद्धा व्हिजिट करू शकतात. ठीक आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you, thank you very much.